हे जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. हे जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
सावंतवाडी येथील जिमखाना मैदानावर आजपासून पुढील 2 दिवस सावंतवाडी तालुका भंडारी मंडळाच्या वतीने भंडारी चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या बाईक रॅलीचा शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आला. तर या स्पर्धेचे उद्घाटन उद्योजक किरण उर्फ भैय्या सामंत यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आगरे, अशोक दळवी, जिल्हा समन्वयक रुपेश पावसकर, भंडारी महासंघ जिल्हाध्यक्ष रमण वायंगणकर, सावंतवाडी तालुका भंडारी मंडळाचे अध्यक्ष प्रसाद अरंदेकर, माजी जिल्हाध्यक्ष अतुल बंगे, नारायण राणे, डॉक्टर दिनेश नागवेकर, गुरुनाथ पेडणेकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, वेत्य सरपंच गुणाजी गावडे आदी उपस्थित होते. यावेळी उद्योजक किरण उर्फ भैय्या सामंत तसेच अन्य मान्यवरांनी या उपक्रमास भरभरून शुभेच्छा दिल्या. स्पर्धेनिमित्त काढण्यात आलेल्या बाईक रॅलीने सर्वांचेच लक्ष वेधले. ही रॅली संपूर्ण शहरात काढण्यात आली. तब्बल 1000हून अधिक समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. उद्योजक भैय्या सामंत, मंत्री दीपक केसरकर व विविध राजकीय पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी ही रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष सुधीर आडिवडेकर, बाबू कुडतरकर, शेखर गावकर, संदीप नेमळेकर, ज्ञानदीप राऊळ, नंदकिशोर कोंडिये, नामदेव साटेलकर, माजी उपसभापती विनायक दळवी, माजी सभापती पंकज पेडणेकर, गुरुदास पेडणेकर, देव्या सूर्याजी, सातोसे उपसरपंच रुपेश साळगावकर, संतोष वैद्य आदी समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
ठिकाणी सावंतवाडी तालुका भंडारी मंडळ हे सातत्यानं विविध कार्यक्रम राबवत असतं आणि एक सक्रिय मंडळ म्हणून जनमानसात केवळ ज्ञाती बांधवामध्येच नव्हे तर अन्य समाजामध्ये सुद्धा एक सक्रिय मंडळ म्हणून कार्यरत आहे. भंडारी तो जो अन्यायाविरुद्ध ठामपणे लढत राहतो, जो बंडहारी वो भंडारी. आणि आज सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक विविध कार्यक्रम सातत्यानं राबवून आज क्रिकेटमधील गुणवत्ता हेरण्यासाठी सावंतवाडी तालुका भंडारी मंडळाने या ठिकाणी भंडारी चषकाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे चषक आपण इथं पाहू शकता, अगदी सुंदर आणि भव्य दिव्य, याचसाठी लढावं आणि याचसाठी जिंकावं असेच जणू हे चषक आहेत. आणि म्हणून समस्त खेळाडूंना विनंती आहे, खेळा एकदम मस्त, कारण चषक आहे एकदम जबरदस्त.
आपल्या घरापर्यंत हे पोहोचावे. निश्चितच ते आपल्या घराची शोभा वाढवतील. अतिशय दिमाखदार असे हे चषक या ठिकाणी मारण्यात आलेले आहेत. सगळ्यांनी ते पाहून घ्यावेत. आणि क्रिकेट एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचा हा खेळ आहे. आपल्या भंडारी ज्ञातीतील या क्रिकेट विषयक गुणवत्ता हेरण्यासाठी मंडळाने या भंडारी चषकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सावंतवाडी तालुक्याच्या कानाकोपऱ्याच्या गावातून आलेले संघ या ठिकाणी आपली दैदिप्यमान अशी कामगिरी प्रदर्शित करतीलच आणि त्यातून विजयी कोण हे पर्व ठरेल, कारण आज, उद्या आणि परवा असा 3 दिवस रंगणारा हा सोहळा आहे. 3 दिवसानंतर या चषकाचा मानकरी कोण आहे हे निश्चितच ठरणार आहे. चषकाचा मानकरी कोणीही हो, पण तालुक्यातील नव्हे जिल्ह्यातील प्रत्येक भंडारी ज्ञाती बांधवाच्या मनामनात रुजणारी अशी ही स्पर्धा ठरेल आणि खेळाडूंसाठी तर आपल्या भावी वाटचालीसाठी प्रेरणा आणि पाठबळ देणारी, शुभेच्छा देणारी अशी ही स्पर्धा ठरेल. आणि म्हणून या खेळामध्ये समस्त सहभागी होणाऱ्या समस्त खेळाडूंना तमाम भंडारी ज्ञाती बांधवाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. खूप चांगलं खेळा, खूप मस्त खेळा, कारण या ठिकाणी चषक आहे जबरदस्त. धन्यवाद.
ए जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. ए जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. जय भंडारी एकच नारा गगनी कडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला. गड शिवरायांचा कर्मट दर्यावर्दी, जात निष्ठावंतांची इतिहास देतो ख्याती.
हे गड शिवरायांचा कर्मट दर्यावरती, जात निष्ठावंतांची इतिहास देतो ख्याती. कंदेरे उंदेरी बेटावर त्याने भगवा फडकवला, कंदेरे उंदेरी बेटावर त्याने भगवा फडकवला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला, कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
शिवशंभूचा वंशज आहे हो मोठा दर्दी, त्याला संगीत क्षेत्री दिली हो मोठी वर्दी. शिवशंभूचा वंशज आहे हो मोठा दर्दी, त्याला संगीत क्षेत्री दिली हो मोठी वर्दी. हा राजकारणी मोठा धोरणी उद्योगी सरावला, हा राजकारणी मोठा धोरणी उद्योगी सरावला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला, कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
सर्व खेळाडू आणि तमाम ज्ञाती बांधवांचं दाखवली.
आता करूया संगर भंडारी जातीसाठी, जोडू भंडारी अवघे बनवू शक्ती मोठी. आता करूया संगर भंडारी जातीसाठी, जोडू भंडारी अवघे बनवू शक्ती मोठी. एकच राणा भंडारी बाणा जयवंता गवसला, एकच राणा भंडारी बाणा जयवंता गवसला. कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला, हो कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला.
कोकणच्या या पुण्यभूमीवर भंडारी धडाडला,
अगली गेंद देखे उनके सामने नए बल्लेबाज, फिर बहुत अच्छी गेंद, चकमा खा गए, गेंद सीधी विकेट कीपर के हाथ में, कोई नुकसान नहीं, कोई स्कोर नहीं। गेंद एक बार फिर जा रहे हैं गेंदबाज सिद्धू के पास। अभी तक 2 गेंद डाले माउली सातों ने, अभी तक पटवाड़ी ने कोई के सामने अक्षय, और फिर गेंद हवा में देखेंगे वहां पर फील्डर मौजूद है, एक रन तो जरूर मिलेगा। एक रन के साथ अक्षय ने अपना खाता खोला, टीम ने अपना खाता खोला, टीम का स्कोर 1, बिना एक विकेट पर।
आम्ही नसतो.
इसी बीच सिद्धू अपने ओर की अगली गेंद देखे उनके सामने पहली बार आए थे लेकिन नॉन स्ट्राइक पे थी सिद्धेश, और लेग साइड की तरफ जा रहे हैं, देखेंगे वहां पे डिक्लेयर के रूप में देखेंगे रन कितने होंगे, और डिक्लेयर के रूप में 2 रन।
बातमी देतो ना, बातमी देतो.
बातमी म्हणजे 5 वाजता 6 वाजता उपयोग नाही.
दिनेश जी अभी भी एक बॉल और शॉर्ट पिच की गेंद देखेंगे मेरे ख्याल से वाइड होगी और वाइड की। इसी बीच अपने ओर की अगली गेंद देखे उनके सामने, और फिर चकमा खा गए, लेकिन फिर अब सिद्धू के नीलेश, और फिर देखें।